सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व भावी आमदार अभिजीत आबा पाटील यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. अभिजीत आबा पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
नाही नाही. हो हो.
चंद्री माते भवती दिवस रात्रीची नाचत जोडी फेर धरून यावरती.
आंबाड्याला लावते जाळी, मोत्याची जाळी. सगळी गल्ली म्हणते काळी काळी, पण माझं मिस्टर म्हणते तर माझी चाफ्याची कळी.
चाफ्याचं कळ वाळलंय आता.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व भावी आमदार अभिजीत आबा पाटील यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. अभिजीत आबा पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
खंबीर नेतृत्व शेतकऱ्या.